यांना आहे तर काय संकल्प माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये पूर्ण आहे राजकीय स्त्रीपणा असून माझ्या लोकप्रियतेवर आणि माझ्या असलेल्या या प्रतिसादाला अडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी काही डॅमेज करण्यासाठी काही लोक अटक केलेले आहे असं त्यांनी काय दाखवलेलं आहे चित्रपीठ त्यांच्याकडून आरोपपत्र विचारून घ्या ते विचारा ना त्यांना त्यांनी कुठल्या आरोपाखाली अटक केली जर विचारलं तर त्यांचा खोटापणा तुम्हाला दिसून झालेला घोटाळा नाही ज्यांनी केस फाईल मागे घेतली ज्यांनी आरोप केला त्यांनी मागे घेतली तीन वेळा इन्क्वायरी झाली तरी सुद्धा घोटाळा झाला सांगतोय आणि ज्यांनी फक्त ठराव केला असं मला कळलंय की ठरावाला अनुमोदन दिलं म्हणून त्यांच्यावर कारवाई केली फक्त भाडं कमी केलं म्हणून कारवाई केली पण माझं म्हणणं असं आहे की त्याच शौचालयाच्यासाठी मंत्र्यांनी शिफारस केली होती त्याच तौशलासाठी कोणत्या आमदाराने शिफारस केली होती त्यांच्यावर सुद्धा तशी कारवाई करायला पाहिजे साहेब ठिकाणी मुंबई नवी मुंबईतून आपल्यासाठी नोटीस घेऊन पण कधी अटक करू शकते असं माझी मानसिकता मी करून घेतलेली आहे मला माहिती आहे कोर्टामध्ये टिकू शकत नाही मी आजही सांगतो रामाच्या साक्षीने सांगतो एक रुपयाचा त्याच्यामध्ये माझ्या रुपया प्रकारचा घोटाळा झालेला नाही तरी सुद्धा राजकीय परिस्थिती सातारा जिल्ह्याची आत्ताची परिस्थिती ही तुमच्या ओपिनियनप्रमाणे महाविकास आघाडीचा उमेदवार विजय होईल मग हे षडयंत्राचा भाग आहे जे देशात चालतं राज्यात चालतं ते सातारा जिल्ह्यात सुरू केलेला आहे कोणी नोटीस द्यायला आहे याचं येऊ द्या मी जनतेच्या दरबारात आहे जनता निर्णय घेईल लोक पब्लिक आहे सब जातते आहे त्यांनी बघितलेलं आहे आणि मला माहिती आहे की आता काही लोकांचं तोड सुटलेलं आहे सुल, आणि तो सुटल्यामुळे काही लोक आरोप करून काही करून गुन्हे दाखल करा किंवा आम्ही प्रचार बंद करू अशा प्रकारची धमकी देत असतील तर सरकारची हातबलता असं मला वाटतं जे मोठे नेते आहेत त्यांनी माझ्यावर भ्रष्टाचार बोलावं म्हणजे फार मोठा जोक आहे पण मला माहीत नाही त्यांनी काय करायची काय नाही करायचं हा त्यांचा प्रशासनाचा अधिकार आहे मी त्याच्यावर बोलणार नाही आणि मला वाटतं की काय होणार राज या राजकारणात त्याची मला कल्पना आहे शेवटी लढाई असते कोणीतरी लढली पाहिजे या लढाईला समोर जर आपण पन सामर्थ्यपणाने केलं येणाऱ्या परिणामात शेवटी न्याय देवतो आमचा विश्वास आहे आणि आजही सांगतो ज्या पद्धतीने गुन्हे करा कर दाखल करणारे आता एक केस सांगतो मागच्या एकामध्ये एफ आय आर करायला मला लावली ज्या अधिकाऱ्याला लावले त्याला पोलिसांनी विचारलं की तुम्ही एफ आय आर केली त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं काय तो तर मला माहीतच नाही काय मला फक्त एफ आय आर करायला लावली अशा मोठ्या एफ आय आर आहे असो पण आवाज आमचा दाबू शकणार आहे लढाईची तयारी मी केलेली आहे काय निर्णय होईल तो जनतेच्या दरबारात मला वाटतं मला वाटतं की आज जो उठाव झालेला आहे या सातारा जिल्ह्यामध्ये युवकापासून जनतेने ही निवडणूक हातात घेतली साहेब एकोणतीस तारखेला मोदी साहेबांची सभा होते सभा होती इथे शेवटी बघा त्यांच्या पक्षाचे प्रचार करताना येते आणि ते मोठे नेते आणि सभेचं परिवर्तन मतात करण्याची त्यांची त्यांची ताकद पण आहे देशाचे पंतप्रधान आहे ते एकच आहे मी साधा कार्यकर्ता आहे मी एवढंच सांगेन मी जनतेमध्ये जाईल आम्ही कसे चांगले आहोत आम्हाला मत का दे आणि महाराष्ट्राचं स्वामी काय हे सांगण्याचा प्रयत्न करतील ते त्यांचा पक्षाचा आणि त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील ते त्यांची भूमिका मांडतील माझी भूमिका मी मांडेल आणि मी त्यांच्या सभेपत्रांनी त्यांच्याबद्दल मी बोलू इच्छित साहेब एक आणि लास्टचा प्रश्न की माहिती महायुतीचे सगळे उमेदवार आहेत ते आले आलेत आणि विकास आघाडीचे आहेत हे स्वार्थासाठी आलेत असं विधान उदयनराजेने केले त्याबद्दल मागच्या वेळा महाविकास आघाडीमधून ते तीन वेळा खासदार झाले आता जर ते खासदार म्हणून राजीनामा देत नव्हते तर सध्याचे खासदार सुद्धा तेच महाविकास आघाडीच्या आणि ते महायुतीमध्ये गेल्यानंतर त्यांना शेवटच्या तारखेपर्यंत की देत नव्हते याचाच सर्व आलं आम्ही मान ठेवला महायुतीने किती मान ठेवला त्यांचा त्यांना कल्पना आहे असो त्यांना लाख लाख शुभेच्छा माझा त्यांच्याबद्दलचा काही वाद नाही त्यांनी माझ्याबद्दल आरोप करून द्या त्याला सुद्धा उत्तर देणार नाही एक सांगतात मी मान ठेवतो पण एक आहे की भ्रष्टाचार झाला का नाही झाला राजकारणामध्ये असे आरोप करण्याचे सोडून द्यावं लोकांसाठी काय करणं हिशोब बोलूया मान झाला किंवा आरोप करणं आता मी जर आरोप केले तर मी तुम्हाला माहिती आहे अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे काय एमआयडीसी येत नाही काय उद्योग येत नाही काय कोण कशासाठी कामं बंद पाडली कोणी पाडली काय अख्ख्या जनतेला माहिती आहे त्यामुळे आम्ही त्यांचा मान ठेवतो की फार तोंड उघडणार नाही पण हे काय की वारंवार एकच गुस्ता घ्यायचा आणि तो करायचं बदनामी हे योग्य नाही आणि कोणाच्या सांगण्यावरून करता ज्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी पवारसाहेब बोलव असंच त्यांनी बोलत राहावं जेणेकरून लोकांच्या मनामध्ये चिडत निर्माण होणार आहे पवारसाहेबांबरोबर जे जे बोलले ते राजकारणातून संपले आणि माझं म्हणणं आहे की ज्यांचं ऐकायचं कोणाचं त्यांनी व्यवस्थितपणे सगळं ऐकलं असतं व्यवस्थित आज ही वेळ आली नसती त्यांना सांगणारे चुकीचे आहेत आणि बोलणारे चुकीचे आहेत त्यामुळे ही वेळ येते असं मला वाटतं त्यामुळे ज्यांनी हे सगळं षडयंत्र असलं मी योग्य वेळी माणसं पण उभी करेल ती वेळ आलेली आहे कोणी आत्महत्या करायला लावली कोणी गुंतवायला राजकारणात पराभव स्वीकारण्याचा पण पन दिलदारपणा लाभतो आणि राजकारणामध्ये पराभव करण्याची पण ताकद लागते रडीचा आणि षडयंत्राचा डाव फार काळ टिकत नसतो हे देशाने पण पाहिलंय दोन हजार चोवीसला तो दिसून येतो असा शेवटचा राष्ट्रप्रश्न की वारंवार आपल्यावरती फरार फर असो संबोध तरी काय जे ब्राझीलवरून फरार होऊन आलेले आहेत त्यांचा इतिहास मी काढला तर तुम्ही एक तुम्हाला हिस्ट्री द्यावा लागेल पण मला काय असतं मी अशा खुर्चीवर जात नाही पार पण काय असतं काही लोक अपघाताने आले त्यांना मॅच्युरिटी नसेल त्यांना काही नसेल त्यांच्याशी काय बोलणार नाही तो एक सांगतो ब्राझीलला का गेले कोणातला कोण कोणा पार्टनरला किती लुटलं सगळं माझ्याकडे इतिहास आहे आता सुद्धा काय चाललंय त्याचा इतिहास आहे असो त्यांना लक लाभ त्यांच्या असल्या या सगळ्या फरार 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 असं आहे कोण मंत्रालयात बसलो होतो विरुद्ध ऑर्डर काढण्यासाठी कोण हट्ट करत होता काल सांगितलं कोणी मी जर ही अटक तर मी प्रचार करणार नाही कोणी सांगितलं सगळ्यांना माहिती आहे वेळ आल्यानंतर सगळे पत्ते करू पण मी त्यावर भाष्य न करता जनतेला विश्वास देतोय मी खासदार म्हणून किती लायक असेल एवढा विश्वास मागण्याचा मी प्रयत्न करतोय